मी Rajendra Salokhe. फ्रेंच डिफेन्सवर मी ऑलरेडी बरेच व्हिडिओ केले आहेत, पण अजून स्पेसिफिकली काळ्या खेळाडूवर खेळ दाखवा असे काही लोकांची विनंती आली. आता फ्रेंच डिफेन्समध्ये जो एक्सपर्ट होता प्लेअर तो उलमान, हा ईस्ट जर्मनीचा प्लेअर होता आणि ईस्ट जर्मनीचा 1955, 58, 64, 68, 75, 76, 81, 85 सालामध्ये चॅम्पियन राहिलेला आहे टॉपला. बरेचसे खेळ मी उलमानचे बघितले, ते व्हाईटमध्ये आहेत, आता ब्लॅकमधले काही शोधून काढून ते आपल्याला दाखवत आहोत. तर फ्रेंच डिफेन्स कसा खेळतात? E4 C6, next common D4 D5, knight D2, knight F6. आता हे फ्रेंच तराश व्हेरिएशन आहे आणि क्लोज्ड आहे. हां, फ्रेंच तराशमध्ये खेळलेला आहे. विनवॉर एक फ्रेंचचा पॉप्युलर व्हेरिएशन आहे. E5, सरळ नाईटला थ्रेट दिली, नाईट हलवला पाहिजे. नाईट D7ला घेतला, बिशप टू D3, bishop बाहेर काढून घेतला. तिथे येऊ शकतो किंवा इकडे येऊ शकला असता B5ला. बरेच जण B5ला घेऊन नाईटला पिन करतात. C5, C3, knight C6, knight E2, queen to B6. Queen to B6 हे कारकोकांमध्ये फ्रेंचमध्ये बऱ्याच वेळा ही B6ला घेतले जाते, पॉयझन पॉनवर अटॅक. पण आता बिशप काढण्याची शक्यता दिसत नसल्यामुळे पॉयझन पॉन आत्ता अटॅक करून तसा काय उपयोग नाही. ह्याला सपोर्ट देण्यासाठी त्याचा उपयोग परत होतो. हे पॉन जर C5च्या पॉननी जर D4 मारलं, हां, तर इथे पुरेसा सपोर्ट होऊ शकतो. या नाईटचा सपोर्ट आहे, परत क्वीनचा सपोर्ट राहतो. हां, तर दोन उद्दिष्ट. नाईट F3, त्याने आणि नाईट F3 आणून या पॉनवर अजून नाईटचा सपोर्ट दिला. दोन्ही नाईट या पॉनला सपोर्ट करतात. C cross D4 केलंच तरी त्याने, कारण हे फ्लँकच्या पॉननी सेंटरचं पॉन मारलं आहे. इथे एक पॉन आहे सेंटरला यायला. C cross D4, F6 खेळला. हां, F6 खेळून त्याला थ्रेट दिले, कॅसल ब्रेक केला.
हां, E cross F6. आता याने बिशप टू B4 खेळला. कॉम्प्युटर सजेस्ट करतोय नाईटने मारायला पाहिजे, ते नंतर त्याने मारलेलंच आहे, त्यामुळं ठीक आहे. बिशप टू B4 करून चेक दिला. Bishop to D2. ह्या बिशपला आता क्वीनचा सपोर्ट आहे, नाईटचा सपोर्ट आहे, त्यामुळे त्याने इकडे लक्ष न देता आता हे पॉन कॅप्चर केलं. हां, व्हाईटने कॅसल केलं, ब्लॅकने कॅसल केलं. A3, bishop to D6 परत घेतला. आता थोडासा अनसपोर्टेड आहे या पोझिशनमध्ये. आता हा B4 खेळला, B4. Actually आता बघा ह्याची जर चुकीची मूव झाली ना तर हा नाईट टू जर C3 खेळला असता तर त्याने ब्लॅकला भरपूर अडचणीत आणलं असतं. कसं ते बघूया आपण. हे बघा, जर नाईट टू C3 खेळला तर हा ह्यानी म्हणजे क्वीन क्रॉस घेऊ पॉयझन पॉन घ्यायची एक प्रत्येक प्लेअरला इच्छाच असते, त्याला पॉयझन पॉन म्हणतात, कारण बऱ्याच वेळा त्याच्यात अडकतो माणूस. तर नाईट टू B5 घेतला आणि याने ब्लॉक करून टाकलेला. नाईटला सपोर्ट आहे बिशपचा, क्वीनला खाली चा रस्ता ब्लॉक केला आहे. आता हा बिशप टू E7 खेळला, म्हणजे समजा आपण पॉसिबिलिटीज बघतोय बिशपला, कारण थ्रेट आहे, बिशपला सपोर्ट नाही आहे. बिशप टू C3 करून क्वीनला ते थ्रेट दिली त्याने. आता क्वीन कुठे जाते, जाते का कुठं? <laughs> ट्रॅप झाली, ट्रॅप झाली. म्हणजे क्वीन तो ट्रॅप करू शकला असता, क्वीनने हत्ती मारण्याशिवाय इलाजच नाही. आणि बिशप क्रॉस A1 आणि क्वीनच्या अगेन्स्ट एक हत्ती आणि एक पॉन राहिला असतं. हां, पांढऱ्याला ही मूव जर सुचली असती तर मग उलमानची वाट लागली असती. आपल्याला एक्सपर्ट उलमान आहे, त्यामुळं आपण त्याचा गेम बघत आहोत. E5 खेळला ब्लॅक, D cross E5. ह्याने फोर्क केलं बिशप आणि नाईटला, आणि त्या पॉनला नाईटचा सपोर्ट आहे, म्हणजे चांगलाच फोर्क केला आहे. नाईट क्रॉस E5 केलं त्याने. सोल्युशन आहे, कारण आता नाईटने मारलं तर बिशप आहे त्याला.
नाईट क्रॉस E5 केलंच त्याने, बिशप क्रॉस E5 केलं. आता याने बिशप टू C3 घेऊन परत या बिशपला थ्रेट दिली. त्या बिशपला नाईटचा सपोर्ट आहे पांढऱ्या बिशपला. बिशप क्रॉस H2 केलं, स्ट्रेट म्हणजे काही सपोर्टच नाही त्याला. पण किंग क्रॉस H2 केलं तर पांढरा अडचणीत येतो इथे. किंग क्रॉस H2च केलं त्याने. नाईट टू G4 करून चेक दिला. किंग टू G3 घेतला. आता किंग टू G3 न घेता जर किंग टू त्याने G1 घेतला असता तर थोडी पोझिशन वेगळी झाली असती. King to G1, king to G1, queen to H6, king to H6, bishop to E5. ह्याला प्रोटेक्ट करायला नाही तर क्वीन इथे येईल H2वर आणि नाईट क्रॉस E5 अशा मूव झाल्या असत्या. यांनी किंग टू G3 घेतलं, किंग टू G3 घेतलं, रुक क्रॉस F2 आणि बिशप टू D2 घेतलं. इथे पण त्याला अल्टरनेटिव्ह होता. बिशप टू D2ला क्वीन टू C1 ना एक अल्टरनेटिव्ह होता. Queen to C1, queen to C1, queen C7 check, राजा इथे, knight F4, rook cross F1, bishop cross F1 आणि G5 अशा त्या झाल्या असत्या. त्यांनी हा इथे बिशप टू D2 खेळला, बिशप टू D2. आता मेट व्हायला झाला, knight to E3, knight to E3ने क्वीनला threat दिले, पण याने रुक क्रॉस F2 केलं, queen to D6 check, king to F3, bishop to G4 केलं, check, king cross E3, queen to E5 check, bishop to E4 आणि क्वीन क्रॉस E4 असं करून उलमाननी चेकमेट केलं. हा म्हणजे काळ्या खेळाडूंनी खेळलेला आणि जिंकलेला एक गेम दाखवला. बघितल्याबद्दल धन्यवाद. अजून काही उलमानचेच खेळ माझ्याकडे आहेत, पुढे त्याचे व्हिडिओ करेन.